एका जागेवरती बसायचं आहे आणि पोटाचा घेर पण कमी करायचा आहे, मांड्या पण कमी करायच्या आहे. साईडला इथे इथे जो फॅट असतो ना आपला जमा झालेला तो पण कमी करायचा आहे. हात मोठे आहेत, दंड लटकलेले आहेत, ते पण आपले कमी होणार आहेत. काय करायचंय, बस या पोझिशनला बसलेलं आहे, या पोझिशनला बसायचंय. परत नेक्स्ट पोझिशन कोणती आहे ते पण दाखवते. आता इथे वयाचं बंधन नाही आहे, तुम्ही तुमचं वेट जास्त आहे तुम्ही आरामात करू शकता. तुम्ही पन्नास प्लस तुमचं वय आहे तुम्ही पण आरामात ह्या एक्सरसाइज करू शकता. तुम्हाला गुडघ्यांमध्ये प्रॉब्लेम आहे तर तुम्ही स्टार्टिंगच्या दोन मी एक्सरसाइज दाखवील, त्या तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये करायच्या आणि नेक्स्टमध्ये जर तुम्हाला वज्रासनमध्ये बसता आलं तर तुम्ही त्या पण करू शकता. तर आता इथे मी तुम्हाला व्हिडिओला एक्सरसाइजला सुरुवात करूया, दाखवते कोणत्या पद्धतीचे एक्सरसाइज आहेत. आता अशा पद्धतीने मी इथे बसलेली आहे, अशा पद्धतीने इथे बसलेली आहे, काहीच करायचं नाही आपल्याला. श्वास इथे हात अशा पद्धतीने आहेत, पाठ आणि कंबर एकदम सरळ पहिले करून घ्यायचे. हात असे साईडला आहेत माझे ठेवलेले मी. आता जेव्हा श्वास घेते मी तेव्हा हात असे वरती नेते आणि हे जे बोट आहे माझं हे बघू शकता, हे एकदम स्ट्रेटमध्ये वरती न्यायचंय, कानावरती हात चिपकून घ्यायचे आणि अशा पद्धतीने बॉडीला होल्ड करायचे. इथे एक दोन तीन चार पाच अँड रिलीज. अशा पद्धतीने परत रिलीज व्हायचं. जेव्हा तुम्ही कराल पोट पण आतमध्ये जा गेलेलं असतं आपला ह्या टायमाला आणि इथला फॅट पण आपला असा खेचतो, चरबी आपली ही. तर आपल्याला परत अशाच पद्धतीने जायचं आहे. श्वास घेत वरती वरती जाऊन श्वास थांबवायचा आहे पाच सेकंड दहा सेकंड, तुम्हाला जेवढं तुमच्याकडनं कंट्रोल होईल तेवढं. एक दोन तीन चार पाच अँड रिलीज. ओके, तर आता परत एक दोन तीन चार पाच अँड रिलीज. परत एक दोन तीन चार पाच, परत एक दोन तीन चार पाच अँड रिलीज. जर मी आता पाच वेळेस तुम्हाला दाखवलेली आहे, तुम्हाला ॲटलिस्ट वीस वेळेस करायची पहिली एक्सरसाइज. दुसऱ्या एक्सरसाइजसाठी मी इथे बसलेली आहे. आता करायचं काय आपल्याला क्लॅप करायचं, दुसरं काहीच करायचं नाही. इथे बसून एक दोन तीन चार पाच, वरती जातोय, श्वास घेतलाय, खाली येतोय, श्वास सोडलाय. सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस अँड रिलॅक्स. आता तुम्हाला वज्रासनमध्ये नाही बसता येते तशा पद्धतीने तुम्ही नॉर्मली सुखासनमध्ये पण बसू शकता, काहीच हरकत नाहीये. आता करायची आपल्याला नेक्स्ट एक्सरसाइज, त्याच्यासाठी यायचं आपल्याला अशा पद्धतीने.
सॉरी, आपण पद्मासनमध्ये बसलेलो होतो पहिले, आता आपल्याला बसायचं आहे वज्रासनमध्ये. जर आपण असं वज्रासनमध्ये बसलेलो आहे, हात आपल्याला हात आपल्याला इथे खाली ठेवायचे साईडला असे आणि श्वास घ्यायचा आहे मोठा, पोट आतमध्ये घ्यायचंय आणि पूर्ण अशा पद्धतीने हात पूर्ण वरती, आपण आलेले गुडघ्यावरती आणि इथे एक तोंडाने श्वास सोडला, खाली आलो तो परत दोन, तीन, चार, पाच, श्वास घेणे श्वास सोडणे हे पण लक्षात ठेवायचं. सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा अँड रिलीज. मी जर पंधरा वेळेस दाखवलेली तुम्हाला स्टार्टिंगला तीस वेळेस करायची आणि तीसचे दोन राऊंड करायचे. ह्या पद्धतीने आपण वज्रासनमध्ये बसलोय आणि हात वरती गेले, श्वास घेतला, हात खाली आले, श्वास सोडला. याच्याने आपल्या मांड्या पण कमी होतात, पोटाचा घेर पण कमी होतो आणि इकडचा साईडचा फॅट आणि हातावरती तर खूप चांगला रिझल्ट भेटतो. आता इथे नेक्स्ट एक्सरसाइजसाठी आपल्याला अशा पद्धतीने हात इथे घट्ट पकडून घ्यायचे, जसं तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल त्या पद्धतीने. इथे जर आपली ब्रेस्टची साईड लटकलेली ना त्याच्यासाठी पण उत्तम आहे, पोट पण कमी होणार आहे, मांड्या साईडचा फॅट देखील. आता श्वास घेत एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस अँड वीस. रिलॅक्स. जर मी वीस वेळेस दाखवलेली तुम्हाला चाळीसचा एक राऊंड करायचा आणि चाळीसचे असे दोन राऊंड करू शकता किंवा वीस वीसचे तुम्ही असे चा तीन राऊंड पण करू शकता. आता इथे गुडघ्यांमध्ये प्रॉब्लेम आहे मॅडम, आम्हाला असं वज्रासनमध्ये नाही बसता येते, तर आम्ही कसं करायचं मग? इथे तुम्ही असं सुखासनमध्ये बसून अशा पद्धतीने करू शकता. एक, दोन, तीन. तुम्ही जास्त फोकस ठेवायचा, श्वास घेतलाय श्वास सोडलाय, एवढं जरी जास्त फोकस ठेवला तर आपलं पोट आहे ना कमी होणार आहे. चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ अँड दहा. तुम्ही ह्या पोझिशनला करू शकता. आणि नेक्स्ट एक्सरसाइजसाठी थोडंसं आता आपलं पायाचं पोश्चर आहे ना ते चेंज करायचं. आतला पाय बाहेर आणि बाहेरचा पाय आतमध्ये करायचा आणि सेम पोझिशन. एक, दोन, तीन, चार, पाच. आता तुम्हाला एवढं पण वागता येत नाही, गुडघ्यांमुळे खूप जास्त त्रास आहे, तर तुम्ही बेडवरती बसून, खुर्चीवरती बसून पण ही एक्सरसाइज करू शकता किंवा नुसतं या पोझिशनला पण करू शकता. एक, दोन, तीन, चार, पाच. या पोझिशनला ही करू शकता आणि ह्या पोझिशनला हे करू शकता. एक, झटक्यानी वरती जायचं, हात एकदम स्ट्रेटमध्ये वरती न्यायचे. तीन, खाली आणायचे तसेच प्रेशरनी. चार, पाच, सहा, बस. जर तुम्ही मी पाच पाच सहा सहा दहा दहा वेळेस दाखवले, तुम्हाला याची क्वांटिटी खूप जास्त वाढवायची, वीस वेळेस करायची, चाळीस वेळेस करायचे, अशी एक एक स्टेप, एक एक एक्सरसाइज करायची आणि खूप चांगल्यात चांगला रिझल्ट घ्यायचा आहे आपल्याला. एका जागेवरती बसून पण आपलं पोट कमी होऊ शकतं, मांड्या कमी होऊ शकतात, साईडचा, कमरेचा, पाठीवरचा फॅट पण आपला कमी होऊ शकतो एवढं जरी केल्याने. तर आता ह्या एक्सरसाइज तुम्हाला कशा वाटल्या नक्की सांगा. कामाच्या तर खूप जास्त आहेतच आणि सहज कोणीही करू शकतं ह्या एक्सरसाइज. तुमचं वय जास्त आहे तुम्ही करू शकता, पोट खूप जास्त आहे, गुडघे दुखतात, तुम्ही पण करू शकता आरामामध्ये. तर नक्कीच कामाचा व्हिडिओ तर लाईक करा, व्हिडिओ.